यस
काका साईडला या काका.
हो चालून पकड, हे हे घे, पकड पकड.
अजून माणसं आले ना, अजून ते होणार.
डिअर हाय. तर चला आपला आहे ना बिल्डिंगमध्ये सगळा ग्रुप आहे इकडे जेव्हा. कुठे चाललो आपण? तर मित्रो आज आपण आर्वीच्या वाढदिवसाला चाललोय आहे ना, हॉलवर चाललोय, घरी नाही आहे ना. कुठे चाललो सांग? हां भूर. तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रो आज आहे ना छान असा ब्लॉग होणार आहे. आज आहे ना रवी मित्राच्या मुलीचा पहिला पहिला वाढदिवस आहे, त्यासाठी आपण आलोय. तर ही तयारी वांगणीमधील आपल्या मित्राचा आहे ना, जो रवी मित्र ना, त्याच्या मुलीचा पहिला पहिला वाढदिवस आहे, त्यासाठी आपण आलोय. तर चला आपण आहे ना, हा बघा इकडे रवी मित्र आपल्या बाजूलाच आहे. म्हणजे आता प्रोग्राम आहे ना जवळजवळ स्टार्ट करायची वेळ आली आणि हॉल आहे त्यामुळे थोडीशी गडबड आहे. तर दाखवतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतं. तर चला मित्रो व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
हाय गाईज, आम्ही आलो आहे आर्वीच्या बड्डेला. तो तुम्ही बघू शकता तिचं डेकोरेशन कसं केलेलं आहे. खूप छान प्रकारे डेकोरेट केलेलं आहे.
माईक पण चालू आहे.
सो तुम्ही बघू शकता कसं आहे कसं नाही.
हम्म
एंट्री घेत असताना आपण जे काही रेकॉर्डिंग करतोय, रेकॉर्डिंग करणाऱ्यांना त्रास होईल असा कोणताही कार्य करू नका.
असं हसवा, मागे बघते. बाप रे, तुम्ही हसवली तर. तर मित्रो, हे आपल्या सर्व बिल्डिंगमधली मंडळी तुम्ही बघू शकता, समर्थ कृपामधली.
करा करा करा. ओके.
सोडा,
चल चल चल, हे बघ.
बरं पण नाही वाटत ना तिला.
आरवी
चालून पकड, हे घे, हे घे, पकड पकड.
अजून माणसं आले ना, अजून ते होणार.
मूड नाही आहे तिचा, तब्येत पण बरी नाही आहे ना. कोणाच्या वाढदिवसाला आला होता? आरवीच्या ना.
या पुढे या, पुढे या.
हे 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 वर.
ते ते काका साईडला या काका.
यस, हो,
पुढे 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 पुढे. काढ ना, काढ ना काका, साईडला या तुम्ही काका. इकडे समोर कॅमेरा घे ना, तू फोटो घे ना.
या साईडला घे, राईट साईडला घे, राईट साईडला.
अरे तुम्ही स्माइल करा.
मस्त, वा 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 वा, बावरली ती.
मस्त मस्त मस्त. अशी एंट्री झालेली आहे आपल्या सर्वांच्या कोऑपरेटमुळे,
हा, खूप छान, खूप छान. <laughs>
आपल्या सर्वांना सहकार्यामुळं. असाच सहकार्य पुढे ठेवा. चला चला, ऑपरेटर थोडा लाईट एसी परत चालू करा.
आणि एसी.
ओके, फक्त बर्थडे म्हणून तुम्हाला सगळ्यांना इथं इन्व्हाइट नाही केलेलं आहे, तर तुम्ही माझी एक फॅमिली आहात, तुम्ही माझे सहकर्मी आहात, तुम्ही माझे मित्र आहात. सर्वांचे मनपूर्वक आभार आल्याबद्दल. आता आपण सर्वजण एक आमच्या फॅमिलीने थोडासा डान्स अरेंज केलेला आहे. तिची मावशी, तिचे बाबा, तिची आजी, तिची मम्मी, तिची नानी, सर्वांनी एक डान्स अरेंज केलेला आहे. तर
मामा मामी पण.
मामा मामी सर्वांनी डान्स अरेंज केलेला आहे. तर सर्वांनी आता इथून पुढचा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि टाळा.
मावशी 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 मावशीची बरोबर आजी, तुझी आजी
बेबीची तर डान्स करणार आहे माझी आई, बेबीची आजी. तर मी आईला बोलवतो. आई
आई आहे. प्रभू कृपा करा आईने.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it.
I got facts over facts over tracks, this and that, spitting slow, spitting fast. I could roast, I could gas, think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past and the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious, mysterious, because you hide behind a fake exterior, inferior. You know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains that
गाऊन सांभाळून, गाऊन सांभाळून. एक, दोन, तीन, स्टार्ट. अरे start.
If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving.
Play करून बघायचं होतं. Birthday dear,
इकडे इकडे समोर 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 समोर,
happy birthday.
लवकर लवकर, इकडे समोर, जवळ या जवळ या,
जवळ
इकडे इकडे
to you birthday.
Dance dance, दादा दादा दादा,
आपला ऋषीभाऊ वेळात वेळ काढून आलाय सलून मधून.
ज्योती ज्योती
माणसांना माणसांना वेटिंगला ठेवून आलाय बर्थडेसाठी खास आरवीच्या.
काढेल नाही थोडी झोप होईल तिची म्हणून. या जवळ या.
छोटा ऋषी पण आलाय, छोटा ऋषी काढून गिफ्ट घ्या.
हा इकडे समोर,
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा सर्वांनी.
इकडे या कॅमेरा तिकडे. दादा पैसे मला दिले.
ऐक ना, फक्त दाखवा. बाळा ये ना मागे, इकडे समोर थांबा तसेच. डन. सगळ्यांनी इकडे समोर. दादा इकडे, दादा दादा इकडे समोर. Thank you. ये जा जा जा, पुढे जा पुढे जा पुढे जा. थांबा जरा, थांबा थांबा, त्यांचा होऊन द्या. जा पुढं परत, जा पुढं. थांब तिथं, तिथं थांब परत, तिथं थांब. जा पुढं. हा, आपल्या ह्याच्यात व्हिडिओ घ्या आता.
तर मित्र बघू शकता जेवणामध्ये भात आहे, डाळ आहे आणि एक पनीर मटरची भाजी आहे. आणि ही कोणती भाजी आहे? भेंडी, भेंडी मसाला आणि पुऱ्या आणि स्वीटमध्ये गुलाबजाम आणि इकडे सलाड, सलाड पापड आणि इकडे लोणचं.
काय आपली सगळी गँग ना.
इकडे हा सगळे मित्रमंडळी आपली जेवायला बसले आणि बोर्डे काकाने आताच घेतले मला जेवायला. काय काय सांगा बघू.
डाळ
डाळ आहे, मटराची भाजी, मटर पनीर आहे ना, आणि दुसरी सुकी भाजी कसली आहे,
हा मटर पनीर आहे, पापड आहे, लोणचं आहे, भेंडी, पुरी, गुलाबजामुन.
भेंडी आणि गुलाबजामुन. वा,
ओके रवी.
रवीला सांगताय. तर चला आपला आहे ना बिल्डिंगमध्ये सगळा ग्रुप आहे, इकडे जेवायला बसलेत. सांगा बाई काय काय आहे जेवायला येशू?
हे बघ, गुलाबजाम आहे, डाळ भात आहे, पापड आहे, पनीर वाटाण्याची भाजी, पुरी.
त्या बघतायत काय काय सांगते.
पुरी संपली माझी, भाजी पण संपली, पापड आहे, लोणचं अर्ध मी घेतला नाही.
हां बस माझं एवढं परत घेणार नाही ते.
मी नाही घेणार.
हो तुम्ही काय फोटो काढायसाठी शांत बसत का काय? अहो हात चालू ठेवा.
तोंड चालू ठेव.
काय जेव्हा डाळ भात जेवला ना, कसं वाटलं जेवण तुला सांग?
मस्त.
जेवण कसं मट्ट होतं ना? मट्ट खूप मस्ती केली आम्ही.
मला ए लागत तो आता.
हो लागतं ना, खूप मस्ती केली आम्ही आहे ना. जेवण घ्या. चला डाळ भात मस्त जेवला राहू ना. आता आपण जेवू मग, आम्ही अजून जेवायची बाकी आहे.
आपण दादा बरोबर.
हम्म.
आरवी ढिंगे चिकन ढिंगे चिकन.
आरवीचं फोटोशूट चालू आहे.
आरवी
आरवी, आरवी.
आरवी ए ए ए ए ए आले ना उरी
हम्म.
बघून दे, घे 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 अजून.
ए ए ए ए ए पडलं. कुठे गेली कुठे गेली कुठे गेली?
ए पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत आरवी? पप्पा, पप्पा कुठे आहेत?
आरवी बा, आरवी आरवी बाबू जरा कर ना,
पप्पा कुठे आहेत?
हा सर सर सर
हास ना बाबू. उ, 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 उ. ए बघा, ए पडलं. ए बो ए बो
<laughs> आता आता ही झाली ती तयार झाली फोटोसाठी नीट. झोप पण झाली ना तुझी.
ए ए बो.
चल चल.
तर चला मित्र, फायनल आहे ना, आता बड्डेचा प्रोग्राम झालेला आहे. आता आपण हे सगळं आवरावर चालू आहे. म्हणजे आता जवळजवळ वाजले साडेदहा झाले. आता हॉल खाली करायची वेळ झाली. तर चला, आजचा ब्लॉग आहे ना छान असा कसा आला नक्की सांगा. चला, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, पुन्हा एकदा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.